राष्ट्रवादीच्या विधानसभा अध्यक्षपदी प्राध्यापक डी. एस. लहाने, आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे व ॲडव्होकेट जिल्हाध्यक्ष नाझेर काझी यांनी दिले नियुक्तीपत्र. राजकीय तसेच सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेले प्राध्यापक डी. एस. लहाने यांच्याकडे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या बुलढाणा विधानसभा अध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. पक्षाचे नेते डॉक्टर राजेंद्र शिंगणे व जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट नाझेर काझी यांनी त्यांना नियुक्तीपत्र दिले आहे. बुलढाणा जिल्हा मुख्यालयी प्राध्यापक डी. एस. लहाने शैक्षणिक, बँकिंग, सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहे. अनेक संस्था संघटनांशी त्यांचा संबंध आहे. तालुकाध्यक्ष असताना त्यांनी तालुकाभर राबवलेली घोंगडी बैठक कार्यक्रम, महापुरुषांच्या सन्मानार्थ राबवलेले सन्मान यात्रा कार्यक्रमांची दखल राज्यस्तरावर घेण्यात आली व सर्व नेत्यांनी त्यांचे कौतुक केले होते. विधवा घटस्फोटित महिलांना न्याय देण्यासाठी त्यांनी घेतलेली विधवा परिषद राज्यभर गाजली.